धर्मवीर सुनील बागुल मामा राजवाडे यांनी आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत श्रमिक सेनेचे पदाधिकारीही सामील झाले. या प्रवेशामुळे शहरात भाजप अधिक मजबूत होईल. श्रमिक सेनेचे संस्थापक धर्मवीर सुनील बागुल मामा राजवाडे, मनीष बागुल, भिकूबाई बागुल यांनी आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत श्रमिक सेनेचे पदाधिकारीही भाजपमध्ये सामील झाले होते. माजी उपमहापौर असताना आई भिकूबाई बागुल यांनी शहरात पाणी, रस्ते, रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलं. गरज पडल्यास श्रमिक सेना पक्षासाठी सर्व कामे करेल. यावेळी त्यांनी महापालिका निवडणुकीत भाजपाला सत्तेत आणण्यासाठी काम करण्याचं आवाहन केलंय. आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी मंत्री बबनराव घोलप, शहर अध्यक्ष सुनील केदार, नेते लक्ष्मण सावजी, सुधाकर बडगुजर, श्रमिक सेनेचे अध्यक्ष अजय बागुल, बाळासाहेब पाठक यांच्यासह श्रमिक सेनेचे पदाधिकारी, भाजप पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनेक पदाधिकारी तसेच यांनी या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. ध्येय धोरण लक्षात घेऊन सुनील भाऊ बागुल यांना पुढील कामात योग्य मार्गदर्शन करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलंय. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, nashik road, nashik.
ठिकाणी करायचं आहे. गेल्या वेळी 12 वर्षापूर्वी सुंदर असं कुंभमेळा आपण त्या ठिकाणी केला, अतिशय सुरक्षित सुंदर असं कुंभमेळा आपण त्या ठिकाणी केला. कुठे त्याला गालबोट लागलं नाही, कुठे जखमी झालं नाही, कोणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलं नाही. नाही तर गेल्या कुंभमेळ्यामध्ये जो 20-25 जण त्या ठिकाणी चिखलात गेले होते, दगावले होते. पण आता यावेळी गेल्या वेळीपेक्षा तिप्पट चौपट गर्दी राहील. आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे, आपल्या सर्वांची जबाबदारी. आपण त्याला आपण भेटू, बोलू, पण यावेळेला आपली जबाबदारी मोठी आहे. कारण आपण बघितलं असेल प्रयागराजमध्ये केवढी गर्दी झाली, केवढ्या कोटी लोक त्या ठिकाणी आले, आणि म्हणून नाशिकमध्ये तीच गर्दी, तशीच गर्दी यावेळेला होणार आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना त्या निमित्ताने कामाला लागायचं आहे. आणि म्हणून आपण सर्व एकत्रित राहिलो पाहिजे. आज देश आपल्याला एक ठेवायचा आहे, देशाला मोठं करायचं आहे, देशाला सुरक्षित करायचं आहे. आणि त्यासाठी आपापले त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या आपल्यामध्ये वादविवाद न करता आपण सगळेजण एकत्रित राहिलो तर मला वाटतं काही आपल्याला अशक्य नाही. nashik एक वेगळं नावलौकिक आहे. nashik शहर म्हणजे एक आगळं वेगळं महाराष्ट्रातलं शहर आहे. सगळ्याच क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये अतिशय पुढारलेलं असं शहर आहे. आणि या शहराचा चेहरा मोहरा आपल्याला पुन्हा या ठिकाणी बदलायचा असेल तर आपण या ठिकाणी सगळेजण एकत्रित राहिलो पाहिजे. म्हणून सुनील भाऊंनी, मामांनी, त्यांच्या सर्व टीमने आज अतिशय चांगला असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये मी सांगितलं की 100चा आकडा पार 122 मधून 100चा आकडा आपल्याला नगरसेवकाचा पार करायचा आहे. मागच्या वेळी 67 होते, या वेळेला 100 पार आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. कोणाला किती बडबड करू द्या, कोणाला किती गप्पा करू द्या, आता त्यांचा आकडा आपल्याला बघायचा आहे. हे जे सगळे वाचाळ विरेत आहेत, सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत जी बडबड करतायत, यांना दाखवायचं आहे की बाबा तुम्ही फार बडबड करू नका. तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका मग सगळ्याच ठिकाणी महाराष्ट्रभर आहे, आपण रिझल्ट दाखवा. लोक कोणाच्या पाठीशी आहे. देवेंद्रजी सारखे सक्षम नेतृत्व आपल्याला राज्याला लाभलेलं आहे. लोकांचा विश्वास देवेंद्रजींवर आहे, लोकांचा विश्वास मोदीजींवर या ठिकाणी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याची असेल, देशाची असेल, या आगीवर अतिशय वेगाने चाललेली आहे. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100चा आकडा पार करून या राज्यामध्ये एक रेकॉर्ड तयार करायचा आहे. आतापर्यंत इतके नगरसेवक एका शहरात, एका महापालिकेमध्ये कधी निवडून आले नसतील. ऐका ऐका, नाशिक कोण निवडून आणायचे ते रेकॉर्ड आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढंच आवाहन मी आपल्याला या प्रसंगी करतो. आणि सुनील भाऊ, आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आपण पक्षामध्ये आलेला आहेत, आपला अनुभव मामा पण या ठिकाणी आहे, आपली सगळी टीम या ठिकाणी आहे. आपल्या क्षेत्रामधला अनुभव, आपण गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात, सगळ्या क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला निश्चित होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लगेच आपण सुनील भाऊंना या ठिकाणी
माझ्या प्रवेशानिमित्त उपस्थित आपले मंत्री गिरीशजी महाजन साहेब, असं ठरलं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आणि पहिलीच मीटिंग भाऊबरोबर झाली. भाऊनी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मला घेऊन गेले ते त्यांच्यासमोर 5-6 प्रश्न विचारले. आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 5 वर्षे तर होतो. आता त्यावेळेला मला काय तुम्ही तुमच्या भाषेत काही पण म्हणता ऐकलं नाही, माझ्या डोक्यात पाणी झालं होतं. आणि मी भारतीय जनता पार्टी सोडली आणि त्याच्यानंतर परत जेव्हा जाण्याचा प्रसंग आला तेव्हा भाऊनी मला विचारलं का शहरामधील सर्व आमदारांना विचारलं का, सगळ्यांची एनओसी आहे का, सगळ्या आमदारांनी सगळ्यांना का एनओसी आहे, सर्व पदाधिकाऱ्यांची एनओसी आहे का, म्हणे आहे. म्हणे RSS वाल्यांची काही तक्रार, म्हणे काही नाही, त्यांची पण एनओसी आहे. हे जेव्हा हे सगळे प्रश्न मी ऐकले आणि सगळ्यांची एनओसी आहे आणि सगळ्यांनी घ्यायला हरकत नाही असं सांगितलं, मी म्हटलं चला MPC pass झालं. मी बरोबर आहे ना? म्हणजे आता भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी पण येईल, कोणी उठेल सुटेल आणि प्रवेश करेल असं नाही. त्याला पूर्णपणे चेक केलं जातं, त्याचं बॅकग्राऊंड चेक केलं जातं, त्याचं पोलीस रेकॉर्ड चेक केलं जातं, लोकांचा कल काय आहे हा सुद्धा चेक केला जातो आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जातो. निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये मी आलेलो आहे आणि यानंतर भाऊनी कबूल केलेलं आहे तर तुला भारतीय जनता पार्टीमध्ये खूप काम करायचं आहे. कारण तुम्ही मला इथं बसलेले किंवा बाहेर जेवढे उभे आहेत त्यांनी ज्या टायमाला महानगरपालिकेची स्थापना झाली त्या दिवसापासून आमच्या घरातलं एक नेतृत्व तुम्ही लोकांनी दिलेलं आहे भिकूबाई बागुलांच्या निमित्ताने. त्यानंतर तुम्ही तिसरं नेतृत्व दिलं संजय बागुलच्या माध्यमातून आणि आता तिसरं नेतृत्व तुम्ही देणार आहे शंभू बागुलच्या माध्यमातून. म्हणजे ज्या वेळेला महानगरपालिका साधारण या गोष्टीला 35 ते 40 वर्ष लोटले त्या दिवसापासून तुम्ही सर्वजण माझ्या पाठीचे आहात आणि मी सुद्धा गरिबांचा नेता आहे, गोरगरिबांचा नेता आहे. जिथेही कुठे काही घरगुती प्रॉब्लेम असेल, काही अडचणी असेल, छोटा मोठा कुठे ऍक्सिडेंट जरी झाला तरी त्या आई बापाला जर दिलासा द्यायचा असेल तर तिथं जाऊन मी उभा असतो. आणि असं प्रत्येक घरातलं काम करण्यासाठी मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काम करतो. आजही.